मी <laughs> माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे मी आभार मानेन साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी स्वर्गवासी मिनाथ केलं होतं आठ नंतर बंद झालं होतं पंधरा वर्ष बंद होतं त्या त्यांनी जवळपास तेरा कोटीचा निधी दिला होता आणि आज लोकार्पण सोहळा पार पडलेला आहे सलग तीन दिवस उद्या हास्य जत्रा आहे परवा भरत जाधव येत आहेत असे चांगले कलाकार आज खेडमध्ये त्यांची कला सादर करू शकणार आहेत कोकण चांगली सुविधा माननीय एकता शिंदे साहेबांच्या इथे सुरू होते दापोलीसाठी देखील मागणी तुम्ही आ... जी दापोली एक सांस्कृतिक तालुका दापोलीची ओळख आहे पर्यटन केंद्र तर आहेच खेडच्या धर्तीवरती दापोली म्हणजे देखील एक चांगलं नाट्यगृह व्हावं डीपी मध्ये आरक्षण जरूर आहे केंद्र शासनानं काही योजना काही निधी आलेला आहे त्याला जोडून निधी म्हणून पंधरा कोटीच्या निधीची मागणी आज आम्ही केली माननीय एकनाथ शिंदे साहेब ती मागणी देखील मान्य केली आणि पंधरा कोटीच्या निधीची आवश्यकता जी आहे पूर्ण केली जाईल बघा शेवटी वैयक्तिक संबंध टिकवणं किंवा भाऊ म्हणून एकत्र येणं नक्कीच त्याच्यामध्ये काही वाईट वाटायचं कारण नाही किंवा त्याच्यामुळे कुठला दुसरा समज काढून यायचं देखील कारण नाही अजूनही मला वाटतं राजसाहेबांनी एकदाही असं म्हटलेलं नाही की येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये आम्ही दोघं एकत्र लढवू किंवा विचार करू असंही सांगितलेलं नाही आणि म्हणून मला वाटतं वाढदिवसाकरता शुभेच्छा त्याला जाणं त्याच्यामुळे काही दोघे पक्षाच्या दोघांचे पक्ष एकत्र येणं असा समज काढणं चुकीचं राहील पण त्याच्यामध्ये त्यांनी ठीक आहे शिवसेना उभाराचे ते पक्षप्रमुख आहेत त्याला त्यांना जी अधिकृत मान्यता माननीय कोर्टाने जी दिलेली आहे त्याचे ते पक्षप्रमुख आहेतच ना म्हणून मला वाटतं त्याच्याने शिवसेना अधिकृत ही काय उद्योजकांची होत नाही शेवटी जनतेने निर्णय हा माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या बाजूने दिलेला आहे ज्यावेळेस ऐंशी उमेदवार जेव्हा निवडणूकला शिवसेनेचे उभे राहतात आणि साठ निवडून येतात दुसऱ्या बाजूला उद्धवजींचे शंभर उमेदवार उभे राहतात आणि फक्त वीसच निवडून येतात हा निर्णय जनतेने जो दिलेला आहे तो शेवटी सगळ्यांना मान्य करावा लागेल शिवसेना नाही मला वाटतं शिवसेना प्रमुख हे फक्त आणि फक्त बाळासाहेबच होते आणि बाळासाहेबच राहतील त्यांची जागा पक्षप्रमुख शिवसेना प्रमुख म्हणून दुसरं कोणी घेऊ शकत नाही माननीय एकनाथ साहेबांनी स्वतः हे सांगितलेलं आहे की शिवसेना प्रमुख हे एकच होते बाळासाहेबांनी ते एकच राहतील आज माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी शिवसेनेची वाटचाल चांगली पुढे घेऊन जात असताना मला वाटतं शिवसैनिकांनी खरा शिवसेना प्रमुख मननीय बाळासाहेबांच्या नंतर त्यांचा वारसा कोणी पुढे घेऊन जात असेल माननीय एकनाथ साहेबांनाच मान्यता दिलेली आहे पुण्यामध्ये विशेष म्हणजे एकनाथ खडसेंचा जावईचा नावाचा उल्लेख नाही बघा त्या रेपाटीमध्ये जे कोणी लोक होती ज्यांनी कोणी तिथे कायदा मोडी काढलेला आहे त्यांच्यावरती कायद्यानुसार कारवाई केली जाईल अशा बद्दलच्या पार्ट्या या अर्थातच या पार्ट्यांवरती आपण ज्यावेळेला वेगवेगळी कारवाई केली आहे तिथे कुठेही राजकारणाचा ना प्रश्न नाही आता जे जे लोक तिथे सापडले त्यांच्यावरती कारवाई होणारच आहे तिथे कुठे राजकारण आणण्याचा प्रश्न येत नाही उल्लेख केला एकनाथ शिंदे साहेबांच्या मंत्र्यांना बदनाम करण्याचं दिसतंय ना आज उघडाच्या माध्यमातून फक्त एकनाथ शिंदे साहेबांच्या असलेल्या सहकार्यांवरती बेछूट आरोप करणं कुठलेही पुरा ठोस पुरा न देता आरोप करणं फक्त बदनामी करणं विधिमंडळाचे नियम पाडून तोडवून तिथे काय गोष्टी तिथे मांडणं किंवा जनतेसमोर मांडत असताना अर्धवट गोष्टी सांगणं मला वाटतं फक्त बदनामी करण्याचे कटक दिसून येते उपाटाच आहे ना दुसरं कोण असणार आहे उठलेला आहे ते सत्तेमध्ये येऊ शकले नाही उद्धवजी पुन्हा मुख्यमंत्री होणार म्हणून हॉटेल बुकिंग केलेल्यांना घरात बसावं लागलं हे त्यांचं मनामध्ये असलेलं दुःख आहे ती कारवाई करेन ना मी आमचं बघा त्यांची त्यांची मागणी जी आहे ही त्यांनी त्यांच्या वरिष्ठांकडे करावी त्यांच्या पक्षाच्या मेळाव्यात त्यांनी काय वक्तव्य केली ह्याच्याशी आमच्या काय देणं घेणं नाही आज ते माझे मंत्रिमंडळामधले सहकारी आहेत आज आम्ही एकत्र काम करत आहोत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये जिल्हा स्तरातून निर्णय होत असतात त्यामुळे वे एका व्यक्तीने केलेल्या वक्तव्यामुळे काही राज्यावर काही निर्णय होत नसतो प्रत्येक जिल्ह्याची राजकीय परिस्थिती वेगळी असते आज आमचंही म्हणणं आहे की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शिवसेनेची ताकद जास्त आहे त्यामुळे शिवसेनेने एक शिवसेनेने सोबत सो लढावं ही आमची देखील मागणी आहे परंतु शेवटी आमचे नेते मंडळी जे काही निर्णय देतील आमच्याकरता शिंदे शिंदेसाहेबांचा आदेश हा अंतिम आदेश असेल त्यामुळे साहेब शा, शा, साहेब आदेश देतील त्या आदेशाचं आम्ही पालन करणार थँक्यू